बरेच जण मला सांगतात की त्यांना ना साबुदाण्याची खिचडी खूप आवडते पण बनवताच येत नाही. कधी कधी तो साबुदाणा एकदम वातड होतो किंवा एकदम गिचगिचच होऊन जातो. तर तुम्ही ना ह्या अशा पद्धतीने आणि ह्या परफेक्ट प्रमाणाने करून बघा. चला मी तुम्हाला आधी त्याचं साहित्य दाखवते. 1 कप sabudana, 1 कप भाजलेला शेंगदाण्याचं कूट, 1 कप उकडलेला बटाटा, मीठ, 5-6 मिरच्या, कढीपत्ता, फोडणीसाठी तेल, 1 टीस्पून जिरं आणि वरून घालायला कोथिंबीर आणि लिंबू. आणि ह्या सगळ्याचं साहित्य आणि प्रमाण मी यूट्यूबच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता हा साबुदाणा ना एकदा पाण्याने धुवून घ्यायचा आणि ह्या 1 कप साबुदाण्याला 1 कप पाणी घ्यायचं आणि ते रात्रभर भिजवत ठेवायचं. आता 1 कप साबुदाणा 1 कप पाण्यामध्ये मी रात्रभर ह्या भांड्यामध्ये भिजवत ठेवला होता. तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, साबुदाणा चांगला भिजला गेला आहे. सगळं पाणी साबुदाण्यामध्ये शोषलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, मीठ घालायचं, चांगलं मिक्स करायचं आणि आता ह्याला आपण वरून फोडणी देणार आहोत. अशा मोठ्या भांड्यामध्ये साबुदाणा भिजवत ठेवायचा आहे, कारण ही खिचडी आपण ह्या भांड्यामध्येच मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहोत. आता हे पातेलं मी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे थोडंसं तेल घालते. अगदी फोडणीपुरतं तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाहीये. जिरं घालते, कढीपत्ता चुरून, मिरच्या चिरलेल्या. आता ही फोडणी आपण ह्या साबुदाण्यावरती घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे मायक्रोवेव्हमध्ये मी ठेवते आणि 1 मिनिटासाठी लावून देते. हे 1 मिनिट झाल्यावरती हे काढून घ्यायचं आणि त्याला चांगलं परत हलवून घ्यायचं आणि परत झाकून 1 मिनिटासाठी मायक्रोवेव्हमध्ये लावून द्यायचं. आता हे अजून 1 मिनिट झालेलं आहे. आता हे काढून घेते आणि परत एकदा हलवून घेते. परत एकदा 1 मिनिटासाठी लावते.
अजून 1 मिनिटही झालेलं आहे. आता काढून बघते कितपत झाली आहे खिचडी. होत आलेली आहे, हे बघा. आता हे जे उकडलेले बटाटे आहेत ना, त्याला थोडंसं मीठ घालायचं, हलवून घ्यायचं आणि ते ह्या खिचडीमध्ये ॲड करायचे. परत एकदा छान हलवून घ्यायचं. मायक्रोवेव्हमध्ये लावताना 1-1 मिनिटच लावायचं आणि मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. 30-30 सेकंद लावलं तरी चालेल, पण ते हलवणं गरजेचं आहे मधून मधून. आता परत एकदा 30 सेकंदासाठी लावते. आता 30 सेकंद झालेले आहेत, पण तसंच राहू दे ते भांडं आतमध्येच, थोडंसं वाफेवरती शिजू देत, मग मी तुम्हाला काढून दाखवते. आता उघडून बघते खिचडी झाली आहे का. आधी थोडं हलवून घेते. झाली आहे मस्त. बघा कशी मस्त मऊ आणि मोकळी झाली आहे खिचडी. आता ही खिचडी मायक्रोवेव्हमध्ये बनवल्यामुळे ना ह्याला खूपच कमी तेल लागलेलं आहे आणि कमी तेलामध्ये सुद्धा ही खूप छान मऊ आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे. आता याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळून घ्यायचं. आता तुमची ही साबुदाण्याची खिचडी फत्ते झाली आहे हे मला फोटो काढून पाठवा किंवा त्याचा व्हिडिओ काढून पाठवा. आणि ठरल्याप्रमाणे मस्त खा आणि स्वस्थ रहा.